नमस्कार, आज आहे 7 जुलै 2024. आपण सांगोला बाजारमध्ये आलेलो आहे. तर सांगोला बाजारमध्ये ही पहिली खिल्लार गाय सकाळी सकाळीच आलेले गाब आहे, पाहू शकता तुम्ही. किती वेळ त्याला गाब आहे?
दुसऱ्याचा.
कुठला वळ भरला?
ओळ इंदापूर.
इंदापूरचा कोणाचा?
इजगुडे.
इजगुडे.
हा.
काजळी खिल्लार आहे का कोसे खिल्लार आहे?
काजळे खिल्लार.
काजळी खिल्लार. किती महिन्याची गाब आहे आता?
ते 10 दिवस टाइम आहे आता.
10 दिवस राहिलेत. किंमत किती सांगितली?
40,000.
40,000 सांगितली. नाव सांगा तुमचं.
बालाजी आदिनाथ पवार.
गाव?
बाबूगाव.
तालुका?
इंदापूर.
जिल्हा पुणे.
पुणे. हा.
मोबाईल नंबर सांगा.
77099 00495.
हां. दूध देते का?
हो.
किती दूध देते सकाळ संध्याकाळ वासरू पिऊन?
2.5 2.5.
वासरू पिऊन अडीच अडीच देते.
काय गाय जातवान गाय एकदम.
हा.
जातवान गाय ती.
कासत हात घाला बघा.
खाली मामा कसा कसा घाल काढ मामा पुढे या व्हिडिओ काढ.
गाय शांत आहे, कासत हात घालून देते.
मामा मामा अरे तू
मालकांचं म्हणणं आहे अडीच अडीच दूध देते वासरू पिऊन सकाळ संध्याकाळ.
व्हिडिओ काढ धर तो असं असं इकडे ये मामा व्हिडिओ काढ मामा.
नाही, शांत आहे गाय, लगेच लक्षात येत आहे ना.
पूर्ण मामा.
लात मारणारी गाय लगेच ओळखू येते ना.
कातन कशी आहे कातन?
कातणीला हे चांगले आहे.
मला उगायला नाही ती. चांगलं चांगलं असल्यामुळे ते.
गाईचा व्यवहार चाललेला आहे. गाय जातीवंत आहे, शांत आहे. मालकांचं म्हणणं आहे दूध देते.
गाय शांत आहे, कासत हात घालून देते.
म्हणलं आयला किंमत किंमत तुमच्या म्हणण्यानंच किंमत दिली, तुमच्या म्हणण्यानंच किंमत दिली.
गायचा व्यवहार चाललेला आहे. मला किती वेळ त्याला गाव आहे?
दुसऱ्या त्याला
दुसऱ्या त्याला किती दूध देते?
दोन बाबा.
कुठला वळू भरला?
तिला बावट्याचा.
हा हा बावड्याच कोणाचा?
बावट्याचा भरला. नाव नाही सांगतो. शिंदे शिंदे शिंदे.
शिंदेचा भरला. किती महिन्याची गाव आहे?
15 दिवस टायमिंग आहे.
तुमचं नाव काय?
रामभाऊ व्यंकू.
गाव?
रेन्नी रेन्नी रेन्नी.
तालुका?
इंदापूर.
किती सांगितली किंमत?
तिला 25,000.
मोबाईल नंबर सांगा.
8999326311.
खाली खोंड असणारे गाय एवढे. कुठल्या वळूचं खोंड आहे? कुठल्या?
नांदुरे.
नांदुरे. कोणाचा?
नांदुरे.
ढोणे का ढोले?
ढोले ढोले.
ढोलेच्या वळूचा. किती महिन्याचं खोंड झालं?
एक महिन्याचं.
दूध देते काय?
हो.
किती देते?
दोन दोन.
वासरू पिऊन.
हो.
नाव काय?
रोहित वाघमोडे.
गाव?
चाकोरे.
हा?
चाकोरे.
तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर सांगा.
7028 29 28.
किंमत काय सांगितली?
किंमत सांगितली 30,000.
किती वेळ त्याला वेली आता?
दुसऱ्यांदा.
का हात घालून देते?
हो.
घाला बरं.
वन टाइम पिळायची तशी.
कधीपासून? रात्रीपासून तो बोलली का?
नाही ना, तो बोल.
कास जड निभार लागते. किती किंमत सांगितली?
30,000.
30,000 रुपये. कमी जास्त होतील व्यवहार?
हो, होतील.
ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी कॉन्टॅक्ट करा. अजून बाजार भरला नाही, बाजारात जनावर येत आहेत आताशी. आत्ताशी बाजारात फक्त 2-3 गायी आल्यात. ते आपले नेहमीचे माळशिरस तालुक्यातील चाकोरेचे वाघमोडे आणि इंदापूर तालुक्यातील एक गाय पहिल्यांदा दाखवलेली, ती एवढी सुंदर गाय. बाकी अजून बाजारात काही गाय आले नाहीत. बाजारात अजून तरी शेतकऱ्याची जनावर आलेले नाही. बऱ्यापैकी व्यापारी वर्गाचे जे दर रविवारी असतात त्यांच्याच दावणी आहेत. बऱ्यापैकी जर्शी गावरान क्रॉस मधून आहे. मालक किती वेळ त्याला गाव? हा, किती महिन्याची गाव आहे?
दुसरे येत आहे दोन. आता 8.5 महिने म्हणजे 15 दिवस राहिले आता.
व्यापार करता का तुम्ही?
हा, व्यापार करतो.
कुठल्या कुठल्या बाजारात असते?
ते सांगोला हाय, वैराग हाय, बार्शी हाय.
असं आहे. नाव सांगा तुमचं.
पोलीस नारायण पाटील.
गाव?
होय, तुझं सांगू दी बरं. नारायण आहे पाटील.
गाव?
खंडाळी.
तालुका?
मोहोळ.
मोहोळ.
हा.
जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर.
मोबाईल नंबर सांगा.
98 60 34 41 14.
किती किंमत सांगितली?
तिची किंमत सांगितली 36,000.
36,000.
हा.
दूध किती देते?
दूध देते 3-4 3-4 देते.
3-4 3-4 देते. कासत हात घालून देते?
होय होय होय.
घाला बरं.
तिकडे बाजूला या.
गाय शांत आहे, गाय शांत आहे, गावरान क्रॉस मधून आहे. बऱ्यापैकी बऱ्यापैकी सकाळी 2 संध्याकाळी 2 2.5 निघणारी गाय आहे. कास पाहू शकताय, म्हणजे बऱ्यापैकी दुधाची गाय आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांच्या मालकांशी संपर्क साधा. हे वैराग व सांगोल्याच्या बाजारामध्ये यांची दावण असते. यांच्याकडे दुसरी पण गाय आहे. म्हैसूर खिल्लार क्रॉस, जे रेसला चालना शेतीला पण चालना ते परत बाजारात असे येतात. मोठं माप प्युअर म्हैसूर मधून आहे, पूर्ण लांब आहे. गाय तुमचे का मालक?
हा,
गाय तुमचे?
हो.
काय नाव तुमचं? नाव काय?
बोला.
नाव काय तुमचं?
कुठं काढायचे?
हा, नाव सांगा की, तुमचं नाव सांगा की.
काय काय येत नाही.
ऐकाय येत नाही.
काय काय काय
बरोबर कोण नाही का दुसरं? दुसरं कोण नाही का बरोबर?
ठीक आहे.
ते मालक आहे तो. एक मिनिट. गाव आहे का वेली? एक मिनिट. गाय तुमचे? कोण ह्याची गाय तुमचे आहे काय? मालक बैल देऊन येतात, बैल विकलेला आहे.
गाय शांत नाही, धार काढून दिल असं वाटत नाही. ज्यांना कोणाला पैदाशीचा कोंड चांगला तयार करायचा असेल गरम रक्ताचा, त्यांच्यासाठी गाय चांगले. दिली का गाय?
30,000 रुपये.
तुमचं नाव सांगा.
अमोल खाडे.
गाव?
गाव म्हसवड.
म्हसवड, तालुका?
तालुका मान,
जिल्हा सातारा. मोबाईल नंबर सांगा.
7350 986946.
कुठल्या कुठल्या बाजारात असते आपले दावण?
कराड आणि सांगोला.
कराड आणि सांगोला बाजारमध्ये तुमची.
बोला क्या.
यांची कराड व सांगोल्याच्या बाजारामध्ये दावण असते, या पत्रा शेडच्या खालच्या बाजूला.
मध्ये बघा ते बोरा आहे,
ऊपर बोरा आहे ना.
ज्यांना कोणाला बैल किंवा गाय हवे असेल त्यांनी यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.